नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आता गुढीपाडव्याची घाटी तयार करूया. त्याच्यासाठी लागणार आहे साखर, साखरेपेक्षा निम्मं पाणी घ्यायचं, खायचा सोडा, तूप आणि जे तुम्हाला साचा तुमच्याकडे अवेलेबल असेल ते घ्यायचं आणि दोरा. आणि रंगीत करायचे असले तर रंगीत घ्या, तसं काही नाही. आणि जे साधे पांढरे करायचे असले तर पांढरेच घ्या. आता मी गॅस चालू केलेला आहे, त्याच्यात आधी साखर ओतून घेते आणि त्याच्यात थोडं कमी अस एक वाटीला कमी पाणी ओतून घेते. आता हे साखर पूर्ण विरघळतोपर्यंत आपल्याला हलवायचं आहे. पण आपल्याला घट्ट पाक केल्यासारखं करायचं आहे ते, त्यामुळे थोडासा वेळ लागतो त्याला, पण करून घ्यायचा, छान होतं. आणि घरातली घाटी असल्यामुळे कसं शुद्ध असते, स सात्विक असते आणि ती लहान मुलांना खायला वगैरे किंवा आपल्याला सुद्धा खाता येते ती. लहान मूल नसलं तरी चहामध्ये टाकली तरी चालते ती, एखाद्या सरबतात टाकले तरी साखर ती विरघळून जाते, सगळं व्यवस्थित होतं ते, म्हणजे वाया जात नाही थोडक्यात घरात केल्यामुळं. बाहेरचं कसं कश कुठल्याही ह्याच्यामध्ये ट्रेमध्ये केलेले असतात, कुठलेही साखर पाणी वापरलेलं असते, काही असतं, त्यामुळं खाताना मुलांना एवढं द्यायचं म्हटलं जरा चांगलं पाहिजे ना ते आपल्याला. ते आता करून घेऊया आपण. तयार आपण एक भांडं जे आपल्याला आकाराचं पाहिजे ते घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये खाली पहिल्यांदा तूप लावून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये दोरा लावायचा. दोरा स्वच्छ आपला पुडीचा दोरा असतो की नाही त्या टाईपमध्ये जरा जाड दोरा पाहिजे आपल्याला. असा जाड दोरा घ्यायचा आहे आणि तो मला चिकटवायचा आहे साधारण असा राहतो मग खाली चिकटवला ना तो की तो बरोबर गाठीच्या मधोमध येतो तो. तोपर्यंत हे आपलं काम करून घ्यायचं आहे. आता हे जे तयार होत असताना त्याच्यात खायचा सोडा टाकायचा, म्हणजे त्याला एक प्रकारची चकाकी पण येते आणि घाटी छान होते. हलवून घ्यायचं त्याला थोडं. हे बघा अशा पद्धतीने जरा असं फसफसलं जातं, पांढरं वगैरे होतं ते. आता मी हे पाक झालाय का बघते जरा. आता ह्याला ओघळ येतोय अजून, म्हणजे हा अजून पाक व्हायचा आहे. तो एका ठिकाणी थांबला तर समजायचं की तो झालेला आहे तयार.
आता हा पाक झालेला आहे बघा, पडत नाही आहे खाली, याचा अर्थ झालेला आहे. आता मी हे घालून टाकते गॅस आणि हा सगळा झालेला पाक आपण ह्या ह्याच्यामध्ये होते. हे जेव्हा कडेला कढईच्या कडेला जेव्हा साखर साखरेसारखं येतं ना त्यावेळेला तो झालेला असतो छानपैकी. आता मी हे रंग पण घातलेला आहे केशरी, त्याचा पाक पण आपला चांगला पक्का घट्ट झालेला आहे. मी आता ह्याच्यामध्ये ओतून घेते. आता हे थोडा वेळ थांबावं लागेल आपल्याला आणि नंतर मग थोड्या वेळाने सगळे हे झाल्यावरती घाटी तयार होते केशरी रंगाची. हे मी तुम्हाला नंतर दाखवते.